मी लय सगळीकडे ताटली बघून आले, माझी ताटली सापडली नाही. तुझ्याकडे आहे का ग?
माया काय ताटली बघ बाई तुम्ही, माया का नाही ताटली? हे सगळे आमचेच इथं.
अगो बाई, ही तर कुणाच तरीच नाव आहे ह्या ताटलीवर.
आणि कोणाचं नाव आहे?
अगो बाई, ही तर तुझी नाही, तिकडल्यांचीच आहे.
चालू करून सोडा पण पाणी थोडंच करते.
अगं काय करते ग, भांडे घासते होय?
हा भांडे घासते ना, आहेत दोन चार.
अगं लय हिंडून हिंडून आले मी.
का हो?
मी लय सगळीकडे ताटली बघून आले, माझी ताटली सापडली नाही. तुझ्याकडे आहे का ग?
माया काय ताटली बघ बाई तुम्ही, माया का नाही ताटली? हे सगळे आमचेच इथं.
अगो बाई, ही तर कुणाच तरीच नाव आहे ह्या ताटलीवर.
आणि कोणाचं नाव आहे?
अगो बाई, ही तर तुझी नाही, तिकडल्यांचीच आहे. हो ही जाव.
पण तुम्हाला माहिती का, तुम्ही जाता का लोक ताटले बघायला?
अगं तिच्यावर नाव आहे म्हणजे. हा, हिच्यावर बी दुसऱ्याचंच नाव आहे म्हणल्यावर माझी बी असन बाई तुझ्या कुठंतरी घरात.
म्हणजे काय काय
असं बाई, मग दोघींच्या दोन ताटल्या निघाल्या म्हणल्या माझी बी असन तुझ्या घरातच.
मी कशा तरी पण ताटल्या गोळ्या करून आणते काय?
मग आता नाव कसं काय का तू दुसऱ्याच्या नावाच्या ताटल्या किती काय?
आले असेल चुकून कोणाच्या तरी.
कस काय?
काय मी काय जाऊन आणल्या काय मी त्यांच्या करून?
मला काय माहिती आता तू कसं काय आणल्यात. आणि माझी बी नाही बाई एक ताटली, माझी तुझ्याच घरी असन बाई. ह्याच्यात आहे, ह्याच्यात बी नाही. कुठे आहे माझी ताटली?
मग तुम्ही अशा आले जसं का मी खरंच आणले तुमची ताटली, बघा तसं ही करू करू.
मग आता हे दोन दुसऱ्याच्याच निघाल्या म्हणल्या तुझ्याकडे तसं घराबिरात आहे काय?
बघा का घर उचकून.
हिच्यावर कुणाचं नाव आहे ह्या प्लेटवर?
आम्हाला आहेत का नाही भांडी? सारे लोकांचे आणले काय आम्ही?
हो, हिच्यावर आमचंच नाव आहे, आमच्या मुलाचं. हो बघ.
हाय तर जा घेऊन मग काय मला सांगा तर.
जा घेऊन. तुझ्या घरात कसं काय आली आमची ताटली?
पण काय घालून दिलं असं तुमच्या सासूनी, काय झालं असं मला काय माहिती?
नाही बाई, तू कसं काय घेऊन येते? अगं तू दुसऱ्याच्या भांडे कसं काय आणि ती?
गं बाई, दुसऱ्याची भांडी म्हणजे काय काय आम्हाला भांडी आहेत का नाही?
हा हो काय बाई, अगं अजून कुणा कुणाच्या ताटल्या आहेत तुझ्या घरात? हो
नाही नाही, ते सगळ्या घरात आहेत ना, ते तुमच्यात असेल सगळं. मला काय तरी माया बाबा काय दिलंय सगळं तुमच्यात आणलंय मी.
मग कस काय आल्या तर? तू तुझ्या पोराला लावित असन ह्याच्याकून त्याच्याकून आणायला काहीतरी, म्हणून तुझ्या घरात ताटल्या. आमच्या घरात नाही बाय कुणाच्या ताटल्या.
तशी सवय आम्हाला, तुम्हाला असं तसं भीक मागायची सवय आम्हाला तशी सवय.
मग भीक मागाय सवय आमच्या घरात दाखव कुणा ताटल्या, तुझ्याच घरात आहे. जाऊन दे, जाऊया म्हणून मी घेईन खपून म्हणीन आले गेले तर, पण लोकाची माणसं हे लोकांच्या ताटल्या.
आपण पोरांनी आणले असं तुम्ही कसं काय म्हणता असं मीच आणली म्हणून?
मग तोच नाही आणली तर काय झाली?
तुम्ही बघितलं का मला आणतानी?
मग मग आता बघायची काय गरज आहे?
आपलं काही सांगत मोकळच.
माझी प्लेट आहे तुझ्या इथं हो.
अहो मग पोरांनी आणले असं नाही तर आत्याने काय घालून दिलं असेल त्याच्यात.
सगळे भांडे दुसऱ्याच्याच नावचे आहेत. ही आहेत त्या दोन ताटले बी दुसऱ्याचे आहेत. ही प्लेट माझी. तुला भांडी आहेत का नाही इथं?
काय तुम्हाला काय म्हणायचं सांगा बरं एकच.
तू चोरून आणलेत म्हणायची मला.
तुमचं काय डोकं बिकं फिरलं काय?
तुझंच फिरलंय काय बघ.
तुमचं फिरलंय, चोर आणायला म्हणता माहिती का?
लय शिनी आहे. मग लोकांची भांडी आमच्या घरात आहेत का कुठं तरी?
जा घेऊन, हा जा घेऊन सगळे, हा जरा तुमचे न्या, हा जा घेऊन, जरा जरा म्हणता तुमचे, जरा जरा म्हणता तुम्ही माझे आहेत म्हणून.
मला काय करायची लोकांचे येते मागायला तिकडे. अगं सगळे नाही ते लोकांचे कशाला बाय मला लोक बाय हे नाही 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 ही नाही आमची भांडी. ही नाही तर आमची ती एकच आहे, ही आहे आमची ही.
नाही नाही, हे सगळं तुमचंच असेल, इथं आहे ती.
ही नाही एवढंच आहे आमची. ही नाही बाय आमची. ती लोकांचे काय नाही आमच्या घरी पिढा पुरत भांडणं करायला. तुझ्या लग्नात आले का नाही भांडे काही?
तुम्ही म्हणता चोरून आले, मग न्या की सगळंच न्या, चोरून आणलंय तर.
मग कशाला आणती लोकांचे? आम्हीच लग्न करून दिलंय सगळं.
तुम्ही दिलंय?
बारकी जावे म्हणून दिराचं बारकी आम्हीच लग्न करून घेतलंय.
तुम्ही नाही दिलं, माझ्या बापाने सगळं करून दिलंय.
आणि भांडे दिले तरी आम्हीच पैसे दिले, त्या तवाचा भांडे दिले, सगळं आम्हीच दिलंय बघा.
तुम्ही काहीच नाही दिलेलं, सगळं माझ्या बापाने करून दिलं. तुम्ही नका शिकू मला काय ती.
काय दिलंय बापाने? काय नाही दिलं बापाने.
काय दिलंय म्हणजे घरात आहे ते माझ्या बापाने दिलंय.
आम्ही पैसे दिले तेव्हा त्याने घेऊन दिले.
आणि तुम्ही एवढं सांगतात, तुम्ही माझ्या अख्खा गॅस वापरला दिवाळी, त्याचं काय?
मग काय झालं गॅस वापरलं पाहिलं तर 500 रुपयाचा गॅस आहे.
म्हणजे एक ताटली काय आहे होय अशी एवढ्या रुपयाची?
आणि काय एकटी पण आम्ही काय चोरून आणली होती का तुमचा गॅस? तुझ्याच मालकाने हे केलं तर म्हणून दिलाय.
पण मी बी सांगते मग ताटली पोरांनी आणली असेल, नाही तर आत्याने काय घालून दिलं असेल त्याच्यात.
पण द्यायचे की मग माघारी. मी अख्खी वस्ती फिरून आले ना, मग ताटली बघता बघता आणि फिकी ती माझी ताटली.
पण राहिली असेल ना मग चुकून.
किती गोडवणी ताटली आहे चांगली न दिती फेकून. तुझ्याच भांडे ती फेकून लोकांची आणलेली ती नेऊन द्यावात घरी एखाद्याच्या.
लोकांच्या नाही ताई, तुम्ही नीट बोला, लोकांच्या भांडी नाही येते.
त्याच्यावर नाव आहे तर लोकाची बघ.
तुम्ही दाखवा मला नाव कुठे आहेत लोकांचे,
तो त्या ताटलीत गमेऱ्याच्या ताटलीत नाव आहे तर बघ बघ.
त्याचे नाव आहे, तुम्ही वकर काही बी सांगू नका.
कुणाचे नाव वाच बरं.
तुम्हीच वाचा, तुम्हाला वाचता येतं का?
येतं येतं मला.
मग नीट वाचा कोणाचे नाव आहे इथं.
तुझ्या इतकी नसले शिकले तरी तेवढं खायना येतंय ना.
तुम्हाला दिसत असं नाही का पुढे असं दुसऱ्याचे नाव आहे इथं, माया कसं काय दिसतील?
हा कशाला दिसते मग नाही तर त्याच्या बरे काय मग तू आणायचं ना लोकांचे काय आणायचे?
तुम्ही माया बऱ्यावर नाहीत ना, त्याच्यामुळे दिसणारच नाही तर. मी लोकांच्या आणत नाही, तुम्हीच लय झाले.
मग कशाला आणले ती?
मी लोकांना तुम्हाला मी अजून सांगते,
हा मग अजून सांगते कुणाची आहे ती?
ही माझीच भांडे इथं.
तुझ्या कायची भांडी इथं? तू काय लोकांची नाव टाकून भांडी आणती काय घरात?
हा मला सवयचे लोकांची नाव आणायची.
कमून कमून तुला नाव नाही काय?
तुमचं लय झालं बरं का, मी ऐकून घेणार नाही आता.
तुझ्या पोराला नाव नाही, मालकाला नाव नाही, म्हणून लोकांचे नाव भांडी आणते काय तू?
हा
आणि ते तांबे बी आमचेच मांडले होते पाच असे कडणी मांडी त्या ती बी. तिथं तुझ्या लग्नातले सापडले बी नाही तर आमचेच मांडले होते.
नाही तर असं म्हणत तुझ्या जागा मीच उभा राहिली होती.
नव्हते राहिले बाय. मी कशाला राहतो या जाग्या उभा?
नाही म्हणायचं काय होतंय त्याला, न्यायचं ढकलून.
कशाला नको बाया, कशाला ढकलून न्यायला काय लागत आहे तसं? पण होते आमच्या म्हणून सांगते.
आपलं आपलं काही बोलायचं म्हणाले ते भांडे माझे सगळं तुमचं आहे, मग मी काय राहू इथं, मी जाते निघून.
माझी नाही तर हीच आहे माझी एक, पण ह्याच्यावर दुसऱ्याचं नाव आहे. ती तांबे आमचेच होते.
तुम्हाला बरं दिसलं चष्मा लावून बघा नीट कोणाचं नाव आहे.
मी तूच बघ, मला नाही बघायची, मला डोळ्याने दिसतं चांगलं.
मग मला बी दिसतंय चांगलं, मला बी दिले तर दोन.
देवाने दोन डोळे दिले चांगले दिले तर मग कशाला लोकांची? ही तर माझीच आहे ना, ती नसून दे कुणाची कसं ना, पण ही तर आहे ना माझी.
मग चांगलंच बघा डोळ्याने, वाईट नाही बघा दुसऱ्याचं. मग हाय तर घ्या ना तुम्ही, न्या ना, मी काय म्हणते का?
मग घेतली ना, घेतली ना मी.
मग मी म्हणते ना चुकून आले असेल पोरा, तुम्हाला काय गरज आहे का एवढी पुढच्या पंचायती करायची?
अगं पण मी अख्खी वस्ती फिरून आले तरी तू आणून द्यायची ना मग. आणलंय ही पोराने.
मग वस्ती फिरायच्या आधी मला विचारायचं, अश्विनी आमची प्लेट आहे का तुमच्या घरात? मग बघितली असती, दिली असती.
पण तू म्हणलीच नाही म्हणल्या मला काय माहिती.
नाही नाही तुम्हाला सवयच लागलेली आहे.
आणि तू कुशाल माझ्यात बाग असेल घेऊन भांडे बसली.
नाही तुम्ही सांगू तर तुम्हाला सांगायला लागली डिडावरा द्यायची साऱ्या दुनियात लागली सवय, तुम्ही सांगूच नका.
हा लागली लागली. हा हा तर हा नाही ना काम, तूच करते सगळं माझं रानातलं हे.
तेवढंच आहे, तुम्हाला काम नाही ना काही? नुसतं असं डिंडावर द्या चढायचं, माय जाऊ माणसं नाही आमकडे ती माय चोरी करते असं सांगायचं, फिरायचं नुसतं.
हा आता तर लय सांगणार आहे, म्हणजे तुमचे भांडे बिंडे जपून ठेवत जा, त्या अश्विनी घरात ठेवती नेऊन तपल्या.
हा चोरी करते म्हणायचं.
मी बघाय गेले तर गावले जे जे नाव आहे त्याला बी जाऊन सांगणार आहे आणि सांगणारच आहे आता, आणि सांगणारच आहे.
हा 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 तसंच सांगा, तसंच सांगा. अख्ख्या वाडीला माहिती कोण कसं आहे. जा जा सांगा जा, लगेच जा.
अगं तुझ्याकडं बघू दे ना आधी.
बघा ना, मी उभीच आहे, कोण म्हणते नका बघू, चांगलं बघा.
हा बघू दे आता. ही दोन भांडे तू ही एक निघाला, ही दुसऱ्याच नावचे, मग आमचे देऊन ही भांडे आणलेत का काय तू दुसऱ्याची? त्यांना दिलेत आमचे आणि ही आणले तर त्यांचे तुला मी इथं जवळच्या जवळ बघून म्हणून
ताई तुम्ही मग काही बोलू नका बरं का, मी ऐकून घेतात म्हणजे आमचं घर बघा अख्खं उचकून,
तू कशाला ऐकून घेशील? इतकी टमा टमा बोलत तू ऐकून घेशील काय आमचं?
अख्खं घर उचकून बघा ना, तुम्हाला विश्वास नसला तर.
आणि बघावंच लागन घरात. आणि परत ती जर घरातले दिली असले लोकायला तर मला काय दिसायचे घरात तुझ्या?
हा बघा, लोक जाऊन विचारा.
मी हे आले तर म्हणले ह्याच्या जागेवर दिलेत का काय, हे दोन आणल्यात का काय, ही तर मला गावन म्हणून.
तुम्हाला घरच्या माणसावर विश्वास नाही ना तर लोक काय विश्वास राहायचा आहे तुम्हाला?
लोकावर राहतो, लोक लय चांगली इथं, पण तूच अशी करीत येड्यावानी.
तुम्हाला सख्या जावा भरोसा नाही तर लोकांचा काय भरोसा आहे तुम्हाला?
लोकाचा राहतो, लोक लय चांगली इथं, पण तू लई अशी ही करीतीस.
लोक चांगले तुम्हाला सख्खे कसे पडतील नाही का? लोक चांगले तर
कशाला पटवायचे तर असं केल्यावर चोरून ठेवती भांडे म्हणल्यावर.
तुम्हाला मी सांगते बरं का, तसं म्हणू नका.
हा काय सांगती, काय सांग, काय सांगशील, काय सांगशील?
चोरून चोरून लय वेळ झाले तुम्हाला, चोरून चोरून ना लय झालं तुमचं, लय ऐकून घेतलंय मी आता.
काय ऐकून घेतलंय तू?
चोरी केली चोरी केली काय तुम्हाला नेमकं काय?
मग आमचेच भांडे घेऊन बसते घरात लोकांचे आणि तीन परत मला म्हणते ऐकून घेतलंय.
तुम्ही ना ऐका, तुम्ही ना तुम्ही आता एक काम करा, माझ्या घरात जा, काय आज दिसलं ना ती तुमची कोणती वस्तू ती घेऊन जा.
काय ऐकून घेतलंय माझं तू? काय नाही ऐकायचं. हा हा घेऊन जा म्हणजे तू आता दुसऱ्याचेच आणले तर माझे बदल देऊन त्यांना म्हणल्यावर मला काय तुझ्या घरात गावायचंय?
जे असं ना तुम्हाला वाटतंय ना माझं आहे, मग लोकांच्या घराने जाऊन बघा कुठे सापडते तुम्हाला.
लोकांचे म्हणजे हाणून दे मला त्यांनी, त्यांच्या घरात गेल्यावर तू देशी नेऊन आणि मी जाते आणायला, म्हणजे मला चांगले हे करीत
कसं काय हानते मोकर आपलं काही बोलतात, मनाला येईन ते पटत येते तुम्हाला.
काय नाही बोलत मनाला येईन ती घेऊन आले दुसऱ्याचे, ती बी माणसं ना का आधी आणलेत ना, मग आज द्यायचे त्यांचे, कशाला बोलणे खायला ठेवायचे तर?
हा नका सांगू. आपण हे माझे भांडे तर मी कसं काय देईन लोकाला?
मग तुझे नाव ते दुसऱ्याचे नाव कसं काय येतं?
दुसऱ्याचे म्हणजे माझे नाव आहे तर तुम्हाला दिसायला कमी झालंय काय?
मग काय येतं काय माहिती बा मला, आता पोरांनाच लावावं लागेल वाचायला मला तर काही.
हा लावा, बोला पोरांना, लावा कवा लावायचं तवा.
मग येते ना आता, आता नाही तर घरी शाळेत गेलेले येतं.
तुम्हाला काय सापडत घ्या आणि जा.
हा बघन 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 बघणारच आहे.
हा, जा जा बघा.
जा जाऊ दे मला घरी, तुझ्याकडं नादी लागू येड्यावनी.
नीट नाही चालतात काय सरळ?
तो नाही काय ढकलीलं मला तवा, आणि तुला काय बाजू सरकायला येत नव्हतं?
ढकलून जायची काय गरज होती का तुम्हाला? तुम्ही आज निघा जा, मा नका नका खाऊ.
मोर सरकती हा निघणारच काय, तुझ्या घरी बसायला नाही आलेली मी.
दुसऱ्या आगा स्वतः काय करत काय ना, स्वतःच असं तशी सवय, दुसऱ्यांना नाही सवय तसली. तर पाणी वायाला घातलं माझं इतक्या वेळ. कामाचा खोळंबा करा येतेच नुसती, बाकी काय नाही. ते भांडे भरले माझे परत. चोरी करा जसं माया बापाने मला काही दिलंच नाही तसं दिलंय पाठवून इकडं. यांचे लय आई बापाने दिले, लय करून ही दमले ती. जसं खायला प्यायला घातलं यांनी एवढं बोलायचं रुबाबशीर.